श्रीराम जय राम जय जय राम. नमस्कार श्रोते हो, श्री ब्रह्मचैतन्य भाग 48 या भागात आपण पाहत आहोत हाची सुबोध गुरूंचा यावरील निरूपण, आणि ते केलं आहे प्राचार्य उषा गजऋषी धुळे यांनी परमानंद प्राप्तीची गुरुकिल्ली या आपल्या पुस्तकात. नामस्मरणाची दुसरी पायरी म्हणजे नाम गावे. गावे म्हणजे मनापासून गाणे म्हणणे, गुणगुणणे. यामध्ये आवड ही अभिप्रेत आहे, कारण आवड असल्याशिवाय आपण ते मनापासून गुणगुणणारच नाही. श्री महाराज नाम गावे असे म्हणताना नाम आवडीने घ्यावे हीच अपेक्षा व्यक्त करतात. श्रोते हो, नामाला स्वतःची अशी चव गोडी काहीच असत नाही, ती आपण निर्माण करावयाची असते. भाकरीचा तुकडा खूप चावून चावून खाल्ला म्हणजे तो लाळेत मिसळून गोड लागतो, तसेच नामाचे आहे. नामदेव महाराज विठ्ठल विठ्ठल हा शब्द इतक्या आवडीने घेत की ते ऐकून प्रत्यक्ष विठ्ठलही डोलत असे. आपणही अनेकदा म्हणतो नाही का? पण ती तन्मयता, आपलेपणा, अगदी तन मन धन पूर्णपणे विसरून अक्षरशः तल्लीन होऊन केलेले नामस्मरण भजन हीच खरी साधना आणि हाच खरा जप. जप केला म्हणजे दुःख कमी होते हा समज चुकीचा आहे. पण असं अचानक होतं की संकटाच्या वेळी कुठून तरी काहीतरी मदत अशी येऊन उभी राहते आणि आपली समस्या सहज सुटते. तेव्हा मात्र जाणवतो या जपाचा परिणाम. कारण शेवटी नाम भावे भाव तसा देव. आपण देवावर जशी श्रद्धा ठेवू तशी आपल्याला अनुभूती येईल. दुःख तर संतांना सुद्धा चुकलेले नाहीत. त्या पुढची पायरी म्हणजे नाम जनासी सांगावे. श्री महाराज नाम अक्षरशः जगले हो, आणि मग त्यांनी नामाचा जे स्वतः अनुभव घेतला तो मात्र त्यांनी आयुष्यभर सतत लोकांना नामस्मरणाचा त्यांनी एक वसा देत राहिले आणि नामाचा महत्त्व पटवून देत राहिले. कितीही व्यसनी दरोडेखोर माणसं त्यांना भेटले, त्यांनी पण त्यांना सन्मार्गाला लावले. लोका सांगे ब्रह्मज्ञान आपण कोरडे पाषाण असं महाराजांचं नव्हतं. तुकाराम महाराजांची पण गोष्ट आहे. त्या गोष्टीमध्ये एका मुलाला त्याची आई घेऊन येते आणि सांगते की हा रोज गूळ खातो. तेव्हा तुकाराम महाराज म्हणतात की याला तुम्ही 8 दिवसांनी घेऊन या. ते 8 दिवस स्वतः प्रयोग करतात की मी गूळ खाल्ल्याशिवाय राहू शकतो का? आणि मग 8 दिवसांनी आलेल्या त्या मुलाला सांगतात की बाबा रे, आता तू गूळ खाऊ नको किंवा कमी खा. म्हणजे आधी वागावे आणि मग सांगावे. हाची सुबोध गुरूंचा नामा परतेना सत्य मानावे, असं संतांनी आपल्याला वारंवार पटवून दिलेलं आहे.